Gondia जिल्ह्यामध्ये बसचा भीषण अपघात झालाय. सकाळी भंडारा आगारातनं बस गोंदियाला जात असताना गोंदिया सडक अर्जुनी मार्गावर वृंदावन टोला ना गावाजवळ शिवशाही बस अनियंत्रित झाली आणि रोडच्या बाजूला उलटल्यानं यामध्ये आतापर्यंत दहा लोकांचा मृत्यू झालाय, तर तीसच्या जवळपास लोक जखमी झाले असून जखमींना गोंदिया जिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. हा अपघात इतका भीषण होता की मृतकांचा आकडा वाढण्याची शक्यता ही वर्तवली जाते.
आपली रुग्णालयाची ॲम्ब्युलन्स पोहोचली तिथे आणि तिथून आपल्याकडे टोटल दहा पेशंट आणलेले, दहा आपण ॲडमिट केलेले. त्याच्यापैकी तीन लोकांना आपण गोंदियाला संदर्भित करतोय. एका रुग्णाला असं वाटतंय की डोक्याला मार आहे, त्याचं सी टी स्कॅन करायला पाठवतोय आणि बाकी दोघांना हाताला फ्रॅक्चर आहे, त्याच्यासाठी आपण गोंदियाला पाठवतोय. बाकी सातही आपल्याकडे आहेत, ते व्यवस्थित.
सर, काय सांगाल, गोंदिया कोमारा मार्गावर अपघात झालेला आहे एस टीचा. जवळपास किती लोक या ठिकाणी गंभीर आहेत आणि किती लोकांचा मृत्यू झाला आहे?
अ, भंडारा ते गोंदिया हा शिवशाहीचा एस टी बस अ, जात होता आणि कोमाराच्या इथे हे अ, पलटी झालेला आहे. आता जे प्राथमिक माहिती आलेलं आहे त्याच्यानुसार अ, गोरेगावमध्ये दोन लोकांचा उपचार चालू आहे, अर्जुनी मोरगावला दहा लोकांचा उपचार चालू आहे आणि के टी एसला बावीस लोकांचा उपचार चालू आहे. याच्यापैकी काही लोकांचा डेथसुद्धा झालेला आहे. त्याचा स्पष्ट माहिती थोड्या वेळात कळणार. त्याच्यामध्ये एक ऑफिशियल प्रेस रिपोर्ट आम्ही देतो.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.